नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका अनिकेत. आपण केली आपली गाडी चालू आणि आपण निघलो आखेगाव कोरडगावच्या इंटरनॅशनल एक्सप्रेसवेनी, कारण की आपल्याला जायचं होतं आज आपल्या गावाकडं म्हणजे शिरूर कासारला. आणि हा रस्ता म्हणजे असा होता म्हणजे आपल्याला नुसतीच फुकटची मसाज होत होती, नुसतंच व्हायब्रेशन खालून. त्याच्यानंतर पुढे जाताना आपल्याला दिसला हा ऊस. हे पहा मित्रांनो, ऊस तुम्ही जर कधी पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याच्यानंतर आपण आलो कोरडगावमध्ये, कारण की त्या रस्त्यामुळे आपल्याला लागली होती भूक. त्याच्यामुळे आपण नाश्ता करण्यासाठी थांबलो त्या हॉटेलवर. इथं आल्यानंतर आपण घेतला वडापाव. ज्यांना ज्यांना वडापाव आवडतो त्यांनी लाईक करून घ्या. त्याच्यानंतर आपली गाडी म्हणली ना, भाऊ मालक मला पण लागली ना भूक, मग आपण आपल्या गाडीला घेऊन आलो ते HPच्या पेट्रोल पंपा. मग तिथं आपण आपल्या गाडीत घेतलं पेट्रोल टाकून. त्याच्यानंतर आपण पोहोचलो आपल्या गावाकडे म्हणजेच शिरूर कासारला. इथं आल्यानंतर आपल्याला होतं एक काम, आपण ते घेतलं करून. त्याच्यानंतर आपण निघलो परत शेवगावच्या दिशेने. आपल्याला रस्त्याने जाताना पाथर्डी तालुक्यातलं दिसलं मोठ्या देवीचं मंदिर. आपल्याला नव्हता वेळ, त्याच्यामुळं आपण मंदिराला देवीला खालूनच हात जोडून घेतले आणि त्याच्यानंतर आपण निघलो घराच्या दिशेने. तुम्ही ते लाईक कमेंट शेअर करून घ्या.